मित्रांनो, आज आपण ज्या काळात जगतो त्या काळात हिरो बनणं म्हणजे एकदम ग्लॅमर, फॉलोअर्स आणि फेमचं जग. पण एक काळ असा होता, हिरो होण्यासाठी फक्त चेहरा पुरेसा नव्हता, लागायची हिंमत, संघर्ष आणि स्वतःवरचा जबरदस्त विश्वास. त्या काळात ना मीडिया होता, ना सोशल मीडिया, ना प्रमोशनचं तंत्र होतं, ना व्हायरल होण्याचं भाग्य. फक्त कला होती आणि त्या कलेसाठी मरमर मेहनत करणारे काही वेडे कलाकार होते. त्याच कलाकारांमध्ये एक नाव आजही इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलं गेलंय, ते म्हणजे Dilip Kumar. अठरा डिसेंबर एकोणीसशे बावीस peshavarच्या एका मध्यमवर्गीय घरात एका मुलाचा जन्म झाला. आईचं नाव आयशा बेगम आणि वडील लाला गुलाम सरवर खान, फळांचे व्यापारी. घर धार्मिक, पारंपरिक आणि शिस्तीचं. त्या घरात वाढलेला लहान yusuf khan म्हणजे पुढचे Dilip Kumar. लहानपणीच त्यांचा स्वभाव थोडा वेगळा होता. अभ्यासात हुशार, पण डोक्यात कायम एक विचार, मी काहीतरी मोठं करणार. पण ते मोठं म्हणजे काय हे त्यांनाही माहीत नव्हतं. तेव्हा ना bollywoodची हवा होती, ना सिनेमाचं एवढं आकर्षण. मात्र एकदा पुण्यात शिकत असताना त्यांनी पहिल्यांदा सिनेमा पाहिला आणि बस, त्या पडद्यावरच्या चकमकणाऱ्या दुनियेनं त्यांच्या मनात ठिणगी पेटवली. त्यांनी ठरवलं, मी पण पडद्यावर दिसणार. मित्रांनो, प्रत्येक स्वप्नाला किंमत द्यावी लागते. तेव्हा परिस्थिती अशी नव्हती की घरच्यांचा पाठिंबा मिळेल. वडिलांना वाटायचं, अरे सिनेमा म्हणजे भानगडींचं काम, आपलं मूल अभिनेता होणार म्हणजे लाजीरवाणं. पण युसुफ हट्टावर उभे राहिले. एके दिवशी वडिलांशी जोरदार भांडण झालं आणि त्यांनी घर सोडलं. ते थेट पुण्याकडे निघाले. पण हातात पैसा नव्हता, ओळख नव्हती, आधार नव्हता आणि तिथंच सुरू झाला त्यांचा खरा संघर्ष. पुण्यात राहण्यासाठी जागा नव्हती, खायला पैसे नव्हते. तेव्हा त्यांनी जे पहिलं काम केलं ते ऐकून आजच्या पिढीला धक्का बसेल. हो मित्रांनो, yusuf khan रस्त्यावर सँडविच विकायचे. साधं दुकान नव्हतं, एक लाकडी ठेला, एक कोळशाची चूल आणि त्यावर भाजलेले सँडविच. त्यांनी ते काम तब्बल एक वर्ष केलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत रस्त्यावर उभं राहून सँडविच विकणारा हा तरुण रात्री मात्र पडद्यावर दिसण्याचं स्वप्न पाहायचा. त्या सँडविचच्या व्यवसायातून थोडे पैसे साठवून त्यांनी mumbai गाठली. त्या काळात mumbai म्हणजे संघर्षाची राजधानी. इथं हजारो लोक हिरो बनायचं स्वप्न घेऊन येत, पण काही मोजक्यांना संधी मिळायची. yusuf khan एका मित्राच्या ओळखीनं बॉम्बे टॉकीज स्टुडिओत पोहोचले. तिथं त्यांना भेटली एक स्त्री, devika rani. ती त्या काळची मोठी अभिनेत्री आणि बॉम्बे टॉकीजची मालकीण होती. तिनं त्यांचं बोलणं, वागणं आणि आवाज ऐकला आणि म्हणाली, तू पडद्यावर भारी दिसशील. मित्रांनो, तिथंच सुरू झाला Dilip Kumar यांचा प्रवास. devika राणीनंच त्यांचं नाव ठेवलं, कारण मुस्लिम नावामुळे प्रेक्षकांचा स्वीकार कमी होईल असं तिला वाटलं आणि म्हणून मोहम्मद yusuf khan झाला Dilip Kumar. एकोणीसशे चव्वेचाळीस साली आलेला पहिला सिनेमा ज्वार भाट, पण तो चाललाच नाही. लोक म्हणाले हा हिरो नाही, हा फार गंभीर दिसतोय. पण Dilip Kumar थांबले नाही. त्यांचं शांत डोळ्यांचा अभिनय, संवादाचं वजन आणि भावनांवरचं नियंत्रण हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलं. आणि मग चित्रपट आले, अंदाज, देवदास, नया दौर, राम और श्याम, mughal e azam, एकामागून एक हिट्स. देवदासमध्ये त्यांनी जे दुःख दाखवलं ते पडद्यावर नाही तर जणू हृदयातून आलं होतं. त्यामुळेच लोक म्हणू लागले Tragedy King. त्यांच्या आयुष्यात प्रेम आलं अभिनेत्री कामिनी कौशल्याच्या रूपानं. दोघांचं प्रेम खूप गहिरं, पण समाज आणि परिस्थितीने वेगळं केलं. त्या तुटलेल्या प्रेमावरच पुढं गुमराह सिनेमा बनला आणि पुढे त्याचाच आधुनिक रिमेक झाला बेवफा, अक्षय कुमार आणि करीना कपूरचा चित्रपट. नंतर दिलीप कुमारांच्या आयुष्यात आली मधुबाला. त्यांचं प्रेम म्हणजे bollywoodच्या इतिहासातली सर्वात सुंदर आणि वेदनादायक प्रेमकथा. दोघे मुले mughal e azamच्या शूटिंग दरम्यान एकत्र आले, पण त्या सिनेमा दरम्यान त्यांचं नातं संपलं. एकत्र स्क्रीनवर दिसले पण मनानं दूर झाले. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तर हा काळ दिलीप कुमारांचा सुवर्ण काळ होता. त्यांच्या ॲक्टिंगनं लोकांच्या भावना हलवल्या. त्यांच्या प्रत्येक संवादामागे एक अर्थ, प्रत्येक नजरेत एक कथा होती. त्यांना मिळालं आठ वेळा फिल्मफेअर पुरस्कार, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली दादासाहेब फाळके पुरस्कार आणि सरकारने दिला पद्मभूषण आणि पद्मविभूषण. त्यांनी सिद्ध केलं, अभिनय म्हणजे फक्त संवाद नाही, ती आत्म्याची भाषा आहे. राज कपूर, Dilip Kumar, देव आनंद या तिघांनी मिळून हिंदी चित्रपटसृष्टीला सोन्याचं युग दिलं. आजही त्यांच्या सिनेमांकडे पाहिलं की तो काय जिवंत वाटतो. Dilip Kumar फक्त अभिनवते अभिनेते नव्हते, ती एक संस्था होती. अमिताभ बच्चन असो, shahrukh khan असो, सगळे म्हणतात आम्ही दिलीप कुमारांचे विद्यार्थी आहोत. तो संघर्ष, ती जिद्द, ती मर्यादा आजच्या पिढीला शिकवण देऊन गेली. रस्त्यावर सँडविच विकणारा पोरगा अखेर देशाचा Tragedy King झाला. त्यांचं आयुष्य फक्त प्रेरणा नाही, ती एक श्रद्धा आहे की स्वप्न मोठं असलं तर मेहनत त्याहून मोठी असली पाहिजे. मित्रांनो, आजच्या काळात आपण म्हणतो संधी मिळत नाही, कुणी मदत करत नाही, पण दिलीप कुमारांच्या कहाणीने सिद्ध केलंय संधी निर्माण करावी लागते. जेव्हा रस्त्यावर सँडविच विकणारा मुलगा पडद्यावर देवदास बनतो तेव्हा जग समजतं, यश पैसा देत नाही, यश धैर्य देतं. आपण सगळे आपल्या आयुष्यात कुठेतरी रस्त्यावर आहोत, पण थांबायचं नाही, कारण पुढं कुठेतरी आपलीही बॉम्बे टॉकीज वाट पाहत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.